कोणाच्या संसाराचे बंधन देव तोडतो ह्याचं उत्तर देवाने एका ओवीमध्ये दिलेलं आहे. अध्याय नंबर पाच, ओवी नंबर तीनशे नव्वद. उद्धव देवाला म्हणतायत, तुझ्या चरित्राचे श्रवण आवडी करिता कीर्तन, त्यांचा भवबंध छेदन बळेची जाण तू करिशी. उद्धव लाडका भक्त देवाचा सांगत आहे की हे देवा, प्रेमाने जर तुझ्या चरित्राचं श्रवण केलं आणि कीर्तन केलं तर तू स्वतःहूनच त्या भक्ताचे संसाराचे बंधन तोडून टाकतोस. आता या ठिकाणी संसार बंधन म्हणजे काय? आपण जे जीव आहोत, आपण जीव आहोत, आपण शरीर नाही, हे पहिलं आपल्याला लक्षात आलं पाहिजे. आपण त्या परमपिता परमात्मा निर्गुण निराकार परब्रह्माचा अंश आहोत, जे नित्यमुक्त आहे, ते कधीही नष्ट होत नाही, ते अविनाशी आहे. अशा जीवाला कोणतं बंधन मिळालेलं आहे? ह्या शरीराचं बंधन. पहिली गोष्ट तर ही देहबुद्धी, बरं का, हे मी शरीर आहे ही बुद्धीच एक बंधन आहे. आणि त्या बंधनामुळं आपण जन्म मृत्यू जरारोगे पीडितम कर्मबंधने ह्या चार गोष्टींमध्ये अडकलेलो आहोत. पुनरपि जन्मम पुनरपि मरणम. बघा, जन्म घेतला, मग म्हातारे झालो, रोग झालं, परत मरण आलं, परत मरताना वासना शिल्लक राहिली, परत शरीर धारण केलं, परत जन्म घेतला, परत रोग झाले, परत म्हातारे झालो, परत मरण आलं. अशा प्रकारे जन्म मृत्यूचं चक्र जे आहे हे दुःखाचं चक्र, ह्याच्यामध्ये आपण अडकलेलो आहोत, आपण ह्या बंधनात आहोत. पण ह्या बंधनाला तोडण्याचं काम भगवंत करतो. पण कोणाचं? जो प्रेमाने भगवंताच्या कथा ऐकतो, त्याचं चरित्र ऐकतो, त्याचं कीर्तन करतो, तेव्हा देव त्याचे बंधनं तोडून टाकतो. म्हणून प्रेमाने देवाचं चिंतन करणं हे महत्त्वाचं आहे. ज्ञानी असणं इतकं महत्त्वाचं नाही आहे, पण देवावर प्रेम असणं हे फार महत्त्वाचं आहे. हे या ठिकाणी परत एकदा आपल्याला कळतंय. म्हणून देवावर प्रेम, आणि ते सुद्धा मग ज्ञानेश्वर माऊली काय म्हणते, बहुत सुकृताची जोडी तेव्हा विठ्ठल आवडी. म्हणून देव आवडण्यासाठी सुद्धा सुकृत पाहिजे. म्हणजे काय, अनेक सत्कर्मांची पुंजी आपल्याकडे असली पाहिजे. म्हणून चांगले कर्म करत राहा, हळूहळू पुण्य तुमचं वाढत राहील आणि तुम्हाला देव आवडत राहील. म्हणून देव आवडण्यासाठी सत्कर्म केले पाहिजे.